मूर्तिजापूर नगरीत नवनियुक्त खासदार अनुप धोत्रे यांचा भव्य सत्कार. अकोला लोकसभा निवडणुकीमध्ये बहुमताने विजयी झालेले भाजपाचे युवा खासदार अनुप धोत्रे यांचा भव्य सत्कार व कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन मूर्तिजापूर शहरात करण्यात आले होते. या निमित्ताने मूर्तिजापूर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. मूर्तिजापूर तसेच बार्शी टाकळी तालुक्यातील बूथ प्रमुखांचा युवा खासदार अनुप धोत्रे व विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह तसेच बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. नेत्रदीप भव्य कार्यक्रम कंजरा रोडवरील सालासा रिसॉर्टमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उपस्थित होती. मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या सर्वच समस्या तात्काळ निकाली काढून जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी खासदार अनुप धोत्रे यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. R C twenty four news करता सय्यद शकील, अकोट.